आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पूर्णा शहरातील विद्या प्रसारणी शाळेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दत्तात्रय वाघमारे यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा संपन्न झाला. पूर्णा शहरातील डॉक्टर दत्तात्रय वाघमारे यांनी आरोग्य, शिक्षण, सामाजिक, कृषी व समाज कार्यक्षेत्रामध्ये मोठे योगदान दिले आहे. आयुष्यातील 55 वर्षे त्यांनी अविरत सेवा बजावली. त्यांच्या अपार कष्ट, दिशादर्शक कार्य व निरपेक्ष सेवेचा सन्मान व्हावा या दृष्टीने त्यांचा सेवा गौरव स्फूर्तीचा कार्यक्रम 12 फेब्रुवारी रोजी विद्या प्रसारणी सभा शाळेच्या प्रांगणात घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याने डॉक्टर दत्तात्रय वाघमारे यांचा ग्रंथतुला मोठा आकर्षणाचा भाग ठरला. तर यावेळी प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणात त्यांचा गुणगौरव करत त्यांच्या पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन सत्कारही करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर विनय वाघमारे हे होते, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुण्यांमध्ये डॉक्टर गोविंद नांदेडे यांची उपस्थिती होती. तर श्रीनिवास काबरा, भीमराव कदम, उत्तमराव कदम, प्रकाश कांबळे, साहेबराव कदम, नंदकिशोर शिवाचार्य महाराज, उमेश महाराज टाकळीकर, डॉक्टर हरिभाऊ पाटील, मुख्याध्यापक देवीदास उमाटे, अशोक कांबळे, गौतम काळे, विजयकुमार दोंदळे, सुभाषचंद्र ओझा, डॉक्टर अजय ठाकूर, डॉक्टर प्रफुल्ल सोनी, प्रशांत रवंदळे, आनंद अजमेरा, निलेश धामणगावे, विजय कदम, डॉक्टर गुलाब इंगोले, प्राचार्य डॉक्टर के राजकुमार, शरद कुरे, दिलीप माने, जगदीश जोगदंड, सतीश टाकळकर, विजय सोनुले, अमृत कदम, हरिभाऊ कदम, मुख्याध्यापक रणवीर सर सह आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती.
वतीने साहेबांचा सहृदय सत्कार या ठिकाणी संपन्न झालेला आहे. यानंतर डॉक्टर सोनी साहेब.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सन्मान पत्राचे वाचन डॉक्टर हरिभाऊ पाटील यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वामी सरांनी केले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आज माझ्या वडिलांचं डॉक्टर दत्तात्रय वाघमारे, आज माझ्या वडिलांचे डॉक्टर दत्तात्रय वाघमारे यांचे सेवानिवृत्तीनिमित्त आज आपण एक सेवा समर्पण सोहळा पूर्णेच्या विद्याप्रसारणी सभाच्या परिसरात आयोजित केला होता. ह्या निमित्त शाळेचे सर्व पदाधिकारी, कार्यकारिणी, शिक्षक आणि कर्मचारी तसेच विद्यार्थी आणि पूर्ण परिसरातले सर्व प्रतिष्ठित लोक आज इथे उपस्थित होते. आणि त्यानिमित्ताने आज जरी माझे वडील इथून रिटायर झाले असतील तरी मला नाही वाटत ती त्यांची रिटायरमेंट आहे. ती त्यांना कधीच रुचली नाही, पचलीही नाही. तर त्यांचं कार्य ते मला वाटतं ते अखंड त्यांची ती सेवा देत राहतील. शिक्षण आणि आरोग्य ह्या दोन विषयाचं त्यांना जी ओढ आहे ती त्यांच्या नसनसात एका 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 रक्ताच्या थेंबात त्यांच्या भिनलेली आहे. आणि मला असं वाटतं की त्यांनी ही जी शून्यातून ही संस्था निर्माण केली, हे त्यांचं एकट्याचं नाही, ते जसे म्हणतात तसे त्यांची मित्रमंडळी त्यांना तशी साथ लाभली आणि त्याचं सर्वांचं हे एकत्रित श्रेय आहे. आणि हे कार्य अजूनही सुरू राहील. आणि आता ह्या संस्थेचे अध्यक्षपद डॉक्टर विनय वाघमारे यांनी स्वीकारलेलं आहे आणि माझ्या वडिलांच्या मार्गदर्शनाखाली तो आरोग्य क्षेत्रात तो काम करतच आहे आणि तो हळूहळू ह्याचाही पदाधिकार त्याच क्षमतेने पुढे नेईल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्याच्या ह्या कार्यात आम्ही संस्थेचे पदाधिकारी त्याला संपूर्ण सपोर्ट करू.
इथून पुढे काय अपेक्षा असतील?
इथून पुढं नवीन ह्या बदलत्या जगाला कसे विद्यार्थी पाहिजेत, आपण कुठं कमी पडतोय का, आपण ग्रामीण भागातला विद्यार्थी मोठ्या शहरातल्या विद्यार्थ्यांसोबत कसा कॉम्पीट करू शकेल, तो कसा आत्मनिर्भर राहील आणि तो एक भारताचा कसा चांगला नागरिक बनेल, त्याचा सर्वांगीण विकास कसा होईल ह्यावर आमचा भर राहील. आज डॉक्टर दत्तात्रय वाघमारे यांना मी पुढील त्यांच्या निवृत्तीसाठी मी शुभेच्छा देते, त्यांच्या उदंड आयुष्याची मनोकामना व्यक्त करते. तसेच नवीन नवनिर्वाचित अध्यक्ष डॉक्टर विनय वाघमारे यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते आणि आमचा सर्वांचा त्यांना आधार, सपोर्ट आणि मार्गदर्शन राहील ही मी तुमच्यासमोर आशा व्यक्त करते आणि मी शाश्वती पण देते आणि आमच्या सर्वातर्फे त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
डॉक्टर साहेबांचं कार्य तुमच्या पूर्णा किंवा परभणी जिल्ह्यापुरतं नाही तर महाराष्ट्रामध्ये एक आदर्श असं कार्य आहे. त्यांच्या सगळ्या कार्याचा आम्ही टोटल ग्रंथाच्या माध्यमातून शाळेमध्ये येऊन माहिती घेतली तर अशा प्रकारची संस्था जी पूर्णेमध्ये डॉक्टर साहेबांनी आणि त्यांच्या अन्य सहकार्यांनी काढलेली आहे, ही एक विलक्षण प्रेरणादायी चित्र आहे, जिथं खऱ्या अर्थानं विद्यार्थी, समाज आणि पालक या सगळ्यांच्या हिताचा प्रश्न या शाळेमध्ये अतिशय उत्तम रीतीनं प्रभावीपणे पूर्ण केला जातो. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही महाराष्ट्रात कुठेही गेलात तरी संस्थेबद्दल लोकांच्या खूप तक्रारी असतात, पण इथं आम्ही बघितलं कुठलीच कोणत्या शिक्षकाची तक्रार नाही, लोकांची नाही. इतकं सुंदर कार्य वाघमारे साहेब आणि त्यांच्या टीमनं केलेलं आहे इथं. त्यामुळे इतर महाराष्ट्रातल्या सगळ्या संस्थांना माझं आव्हान आहे की त्यांनी या डॉक्टर साहेबांनी केलेल्या कार्याचा आणि या संस्थेने केलेल्या कार्याचा सगळ्यांनी अनुकरण करावं आणि अशा संस्था निर्माण केल्या गेल्या तर या देशाला लागणारं बुद्धिजीवी जे बळ आहे, या देशाला लागणाऱ्या तरुण जे मुलं आहेत उद्या देशभक्त, राष्ट्रभक्त, समाजभक्त, तर अशा फार मोठी संपदा अशा शाळांमधनं पुढे येईल. म्हणून कोठारी आयोग म्हटलं होतं की राष्ट्र हे शाळेच्या चार भिंतीच्या आत घडत असते, इतर कुठेही राष्ट्र घडत नसते, ते शाळेत घडते. त्यामुळे आज मी शाळा बघितली, आदरणीय डॉक्टर साहेबांचं कार्य बघितलं आणि इतर संस्था त्यांची जी मॅनेजमेंट आहे त्यांनी निस्वार्थ पद्धतीने काम केलेलं आहे, निष्कलंक अशा प्रकारचं काम केलेलं आहे. त्यामुळे मी त्यांचं अभिनंदन करतो आणि राज्यातल्या इतर संस्था चालकांना या संस्थेचं अनुकरण करण्याची विनंती करतो.